तर मित्रांनो, आता आपण निघालोय श्री सिद्धिविनायक मंदिर. तर आता माझ्यावर आहे बालाजी आणि मी. तर आता आपण मंदिरला जातोय आणि आज वाढदिवस आहे, तर त्या निमित्ताने त्याने बाईक काढलेली आहे. आम्ही आता बाईकवर आहे. तर व्हिडिओ बघा तुम्ही, मंदिरचं दर्शन आणि इतर ठिकाणी पण फिरणार आहे. कुठेही जाऊ नका, व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. तर मित्रांनो, आपण पोहोचलोय सिद्धिविनायक मंदिरला.
Turn left onto Old Cadell Road, Swatantryaveer Savarkar Road, then your destination will be on the left.
आता इकडे बघूया कुठं पार्किंग आहे का. आम्ही पोहोचलोय सिद्धिविनायक मंदिरला आणि माझ्यावर बालाजी, तुम्ही बघू शकता. आता आम्ही डायरेक्ट दर्शनला चाललोय, तर फुल बिल घेऊया बघ. तर मित्रांनो, आपलं दर्शन फायनली झालेलं आहे. तर आता आपण इथून व्हिडिओ बघूया, बाप्पाचं दर्शन करूया. तर मित्रांनो, आपलं दर्शन खूपच चांगल्या प्रकारे झालंय आणि बालाजी तिकडेच आहे. तर आता त्याला जातो, भेटतो आणि आपण लाडू आता. आपलं दर्शन झालेलं आहे आणि आम्ही आता बाहेर निघालेलो आहे. काय वाटतंय बालाजी, कसं वाटतंय? कसं वाटतंय? बरं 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 वाटतं, एकदम शांत वाटतं मंदिर. हा, तर आज काय खूपच चांगलं वाटतंय आम्हाला. आणि आम्ही इकडे बघू शकता, माझ्या महाप्रसाद तीस रुपये एक पॅकेट आहे हा. त्याच्यात दोन लाडू आहेत आणि नारळवडी काय आम्हाला भेटलेली नाही. तर मित्रांनो, आता आपण निघालोय मुंबादेवी दर्शनला. तर सिद्धिविनायक तर झाला, तर मुंबादेवी दर्शनला चाललोय. ते एकदम भारी बाईकवर वाटतंय. तर मित्रांनो, हा आहे भुयारी मार्गाचा ब्रिज. नऊशेच्या स्पीडला आहे. तर मित्रांनो, आम्ही थांबलो इथे हायवेला. आता इथून जाणार आहे चेंबूर स्टेशनला, तिकडं साईबाबाचं दर्शन आणि श्री स्वामी समर्थ यांचं दर्शन घ्यायला. तर दुपारचे वाजलेत बारा. आता बघूया आणि काहीतरी पोटपूजा करूया, कारण मुंबादेवीला जायला भेटलं नाही आहे आणि महालक्ष्मीला बाहेरून असं फिरून आलो. तर व्हिडिओ बघा कसा वाटला. इकडे आलोय शिर्डी साईबाबा मंदिर चेंबूरमध्ये. आतमध्ये खूपच भारी आहे, चला दाखवतो तुम्हाला.
आपण फिरून फिरून लय दमलेलो आहे. शेवटी एका हॉटेलमध्ये आलेलो आहे आणि इकडे व्हेज पुलाव मागवलेला फुल. वीग हॉटेल चेंबूरमध्ये आलेलो आहे. बघू शकता माझ्या मित्रांनो, एवढ्या दिवस फक्त मी नाव घ्यायचो छोले भटुराचा, आज प्रत्यक्षात आलेला आहे छोले भटुरा. आणि ह्याला पण आहे छोले भटुरा, छोले भटुरा. कसं आहे? बेस्ट, एकदम बेस्ट. आपण पण टेस्ट करूया कसं आहे ते भटुरा. मस्त. तर मित्रांनो, आपण टेस्ट करून बघूया छोले भटुरा. मी हॉटेल चेंबूर. काय आणलं सांग मला, काय आणलं तू? बर्थडेचं गिफ्ट आणलं? हा, कुठे आहे? हा, कुठे आहे? मित्रांनो, माझ्या वाढदिवसानिमित्त आपल्या कंपनीत मित्रमंडळी आलेले आहेत आणि घरी वाढदिवस पण आपला साजरा झालेला आहे. तर आपण आता घरी वाढदिवस साजरा करतोय. माझ्यासोबत आपला छोटू पण आहे, बघू शकता. छोटू खुश आहे, त्याला बर्थडे बोलला तर लय खुश होतोय. आ शाबास. तर आता आपण घरचा केक कापूया.
वंदे अचने बुड.
एक बार
आणि घे नाही का कसं
नको राहू दे, राहू दे.
नाही खाणार.
ये रे, ये पुढे ये पटकन.
तो मुंह जितना तो खोलेगा. अरे खोल, अरे फेसबुक पे भेज, टेंशन नहीं लेता मैं.
ए बालाव दिला.
अरे खाने
अरे
रात में बोल भी रहे.
अरे क्या बोलू भाई, बोला.
तो गाइस, आज दीपक घेवडे का वाढदिवस आहे.
ए अरे
दिवसानिमित्त मस्त असं केक आणलेला आहे आणि छोटू तर्फे आहे वाटतं, त्याच्यावर लिहिलेलं आहे काका, कारण घरात तो एकच काका बोलतो, बाकी सगळे दादा.
यो झोपा काढता काय तो नका बाय पोरगी डोका खाता.
हे बघा स्माईल बघा त्याची,
अगं ग ग
हा रे, मी पण दादाच बोलतो रे.
भैयाची स्माईल.
तुम्ही स्टेटस पण दादाच टाकलंय.
एकटा हाच मला काका बोलतो, बाकी सगळे मला दादा बोलतो.
हा, मी तुझा कॉपी केला. मी म्हंटल मी काका टाकील,
लय भारी,
टाकला ना.
तर तुझा स्टेटस बघितलं, मी म्हटलं दादानी दादा टाकलं, मी कशाला मागं राहू, म्हणून मी पण
लय भारी. आता आपण केक कापूया का?
अरे
दादा टाकलाय.
हा
तेल तेल टाकायचं.
काका वेगळंच वाटतं मला जरा.
ए बबलू तेल. अरे गोड आणि साखर तरी तो. ऐ बाबा.
वड ना त्याला बाजूला,
काय रे बाबा, भीती वाटते. काय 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 करू नको रे,
कडी लावून दे रे.
काय करू नको. बड्डी संपल्याच्या नंतर कर. चला, चाकू कुठे?
घे.
फोटो काढला नाही.
तू राहता हो सरळ, तो पाय दे पाय, भीती वाटत या मांजराची नाही. काय करशील का? हा
सरळ काय नाही करीत तू, शांत बसत.
शांत तसं नाही, पण तू पाय चप्पल दिला तर मग
हा, तो तो हे कर.
Happy birthday to
To you, happy birthday to you,
Marathi बोला.
Happy birthday dear काका, happy birthday to you.
birthday दादा, happy birthday to.
पहिला घास छोटूला.
खा आता जरासा, थोडासा थोडासा.
खा खा खा, नाही राग नाही करायचा.
ते गोड आव आवडतच नाही गोड तर बस थोडासा.
घे
असं नाही करायचं बेटा.
घे घे फोटो पण मला. इकडे इकडे पुढं.
खाली त्याला सोडा आता.
इकडं अंधार येतो, इथंच बोला, इथंच बोला.
हा ह्या साईड वाढदिवसाचे हार्दिक शुभेच्छा, वाढदिवसाचे हार्दिक शुभेच्छा.
झाले दोन काय तीन शब्द झाले, तीन पण नाही, चार शब्द झाले.
आणि हो चल काय
जा आता मी तुझा काढतो.
तू नाही खायत ना, आता खातो.
अरे खाते. म्याव.
नको, नाही खाणार तर.
ए ए, त्याला बिचारायला कोण देतच नाही रे.
ती बघ, ती उडी उडी मारेल.
ए थांब रे,
अरे बाबा
इकडे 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 इकडे
ए लांब ठेव बबलू, लांब ठेव, लांब ठेव. थांब.
आता काय चावत नाही.
हम्म.
आता सोनूचो का सोनूचा सोनू
म्याव जा इकडं म्याव.
थांब थांब.
चांगली आहे रे, शांत आहे. ये बस इथे, इथे बस.
<laughs> कोण कोण बघताय तू खायत नाही काय?
जा.
गावात झाला
दोन तीन.
बोला बोला, काय बोल? हा, आधी हसतो बस. बस झाला. बोल काय मम्मीला बोलायला सांग.
म्हणताना क्या बोल सकते. वाढदिवस वरून काय
घे त्यांना ते. दमलं की. मित्रांनो, इकडे आपल्याला छोटूने गिफ्ट दिलेलं आहे, तर ते आपण गिफ्ट फोडून बघूया कसं आहे ते. इकडे बारको.
एक एक आधी पिठा, एका पिठा आता तोंड घालीत ऐकणार नाही.
घे, मी आहे नाही ते टेन्शन नको घेऊ. घे.
एकदम भारी असं गिफ्ट वाटतंय, बघूया. अरे वा, हे काय आहे?
काय काय
सोनाटा.
कोणाचा
मला वाटतं घडी आहे याच्यात. बारक्याने गिफ्ट दिलेलं आहे आपल्याला. बोलले तुला तिकडे घे ना किचन वर.
अरे घाल ना बाबा त्याका.
आणि वॉच आलेले आहे. सध्या आपल्याकडे वॉच नव्हतीच आणि वॉच आलेले आहे. एकदम भारी अशी वॉच.
गणे पकड. आई कीर्तन आहे गे.
घड्याळा मस्त.
बघू शकता, सोनाटाचा घर आहे, सिटीजन सोनाटा. एकदम लय भारी असं गिफ्ट भेटलंय छोटू तर्फे. Thank you, thank you.
बोलायचं इथेच कुठं गेला?
पापी दे.
नाही गाडी नाही येत पण वितेशला पण घेऊन जा.
हा, लास्ट पण थेट आलेले आहेत, तर आपण ते केक कट करून घेऊया. चला.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Deepak. Happy birthday to you.
शाबास, शाबास.
जागो होता.
खिला खिला, तू पण खिला.
ठीक आहे, ठीक आहे.
अरे तू मेरे को खिलाएगा कि तू हम लोग खिलाएगा रे?
अरे.
अरे चालू चालू कर दिया.
बन गया.
वर जम मारून खाता है. मैं फोटो मारते.
काय ते इल्यापासून ते जीव खाल्ला नाही.
रुक जा रुक जा. हम्म.
खा पूरा.
तू देख रहे. हम्म.
मित्रांनो, अशा प्रकारे वाढदिवस खूपच चांगल्या प्रकारे झालेला आहे.
इधर सुन
इथं छोटू तर्फे गिफ्ट पण भेटलेलं आहे आणि छोटू आमचा बघू शकता लयच खुश आहे,
बंटिकने तुका
सोनू कुठे ते बंटी कोण?
एकदम लय भारी.
ए धर हे धर, जयश्री तिकडे देऊन
तर आजचा व्हिडिओ खूपच आनंदात आणि मजेत गेलेला आहे.
ईशानीकडे ये.
सगळ्यांनी आनंदात राहा. आणि सिद्धिविनायकचे आपण दर्शन घेतलेलं होतं, इकडे जाऊन आलेलो.
झाला ना केक चालला ना अजून काय? आता आमच्याकडं ते
तुमच्या इकडं
तर
मित्रांनी कापला नाही तो.
कुठे गेले ते लोक?
आता बघूया
गेले सर्व?
ते गेले.
काय चढांवरती बसलाय?
गेलं.
बघूया आता आपण. चला, आपला व्हिडिओ आता इथं स्टॉप करतोय.
ए.
भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय, धन्यवाद.